बैलजोडी जप्त करू धमकी देऊन गरीब शेतकऱ्याकडून केली वसुली. बैलजोडीच्या जप्तीची धमकी देऊन शेतकऱ्याकडून वसुली करण्यात आली आहे. बँक पथकाकडून ही वसुली करण्यात येत असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. यात वयोवृद्ध शेतकरी टेम्पोमध्ये बैलजोडी घेऊन जात असताना त्याला रोखण्यात आलं. त्यानंतर बैलजोडी जप्त करू अशी धमकी देत शेतकऱ्याकडून वसुली करण्यात आली आहे. CHANDRAPUR जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातली ही घटना आहे.
दोघं दोन बैल राहिले हो, ठेवाल काका का
नाही, तसं नाही आहे.
घ्या. चालेल ना काका, होते ना. आम्ही कोणतं काय धंदेवाले येऊन का धंदेवाल्याचा माणूस घ्या हो माणूस.
धंदेवाले आम्ही.
खाटक्याच्या बैल नेतानी मग सांगणार ना मग.
हो, ठीक आहे ना.
मग सांगाल आम्हाला,
ठीक आहे.
आधी ते तिथे दोन गाड्या
मग नंतर बोलाल.
हो, ठीक आहे.
त्याच्या गाडीचं नुकसान होते महत्वाचा म्हणजे तुमचा त्या जाऊ द्या.
माझ्या गाडीचं नुकसान नाही होत.
आमचा काय नुकसान आहे जी? आमचा काय नुकसान आहे?
माझ्या गाडीचं नुकसान अजिबात नाही होत.
नुकसान होत.
धंदेवाले नाही
हं?
माझ्या गाडीचं अजिबात नुकसान नाही होत.
कोणाची गाडी होती?
बाजी, आम्ही धंदेवाले.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.